नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे उत्तर भारतात फारसे डब्ल्यू डी सध्या नाही आहेत, तरी देखील थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये तयार कशी झाली, तर याचं मुख्य उत्तर असं आहे की जेव्हा दक्षिणायन सुरू होतं तेव्हा रात्र मोठी आणि दिवस लहान होतो. सूर्याचा किरणांचा प्रभाव हा सरळ रेषेत नसतो आणि त्यामुळे उष्णतामानामध्ये घट होत असते. एकूणच हे मुख्य कारण आहे. आणि त्यानंतर कुठल्याही प्रकारची ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात नसते, म्हणजे निरभ्र अशा प्रकारचं आकाश तयार होतं आणि त्यामुळे एकूणच जी काही अनुकूलता आहे ती हवामानात तयार होते, उष्णतामान घटते आणि त्यालाच जर काही प्रमाणामध्ये उत्तरेकडील वारे कारणीभूत ठरले तर उत्तरेत असलेल्या बर्फवृष्टीमुळे, जे यापूर्वीच्या डब्ल्यू डीमुळे झालेली असते आणि त्यामुळे थंडगार हवेचे झोत हे उत्तरेकडून येत असतात आणि पर्यायाने थंडीची लाट तयार होत आहे. आता थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या वेगवेगळ्या सिस्टममुळे तयार होणार आहे आणि पर्यायाने थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. ताज्या घडामोडीनुसार आपण बघतो की एक सिस्टम सायक्लोनिक सर्क्युलेशनची अरबी समुद्रामध्ये आहे, दुसरी नव्याने या ठिकाणी आकार घेते तर एक पूर्व भारतामध्ये आहे. या तीन सिस्टम सध्या कार्यरत आहेत. साधारणपणे या सिस्टमकडून लवकरच डिप्रेशन, डीप डिप्रेशन आणि वादळाची शक्यता आहे. की अठरा नोव्हेंबरपर्यंत जो अंदाज होता त्यामध्ये महाराष्ट्रावर या नवीन वादळी सिस्टमचा परिणाम होईल आणि महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडेल अशा प्रकारचा अंदाज तयार झाला होता आणि जवळपास मध्य प्रदेशपर्यंत हे वातावरण दाखवण्यात आलेलं होतं. मात्र या अंदाजात आता बदल होतोय आणि आता नव्याने जे काही अंदाज व्यक्त केले जात आहेत त्यामध्ये ही सिस्टम बंगालच्या उपसागराच्या पूर्व किनारपट्टीवर धडकून ती पूर्व भारताकडे निघून जाईल, बांगलादेशकडे, असा साधारणपणे अंदाज तयार होतोय. आपण साधारणपणे बघतो की चीनच्या समुद्रातून जे काही बाष्प आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये बंगालच्या उपसागरात येते आणि ते दक्षिण भारतावर परिणाम करतोय. यातूनच आपल्याला भविष्यामध्ये कमी दाबाचं क्षेत्र किंवा डिप्रेशन, चक्रीवादळ तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणार आहे.
आपण या ठिकाणी बघतो की जे काही मॉइश्चर आहे किंवा बाष्प आहे जे वेगवेगळ्या प्रकारच्या वादळी सिस्टम तयार करतं त्याच्यासाठी अनुकूल स्थिती आता सध्या या भागामध्ये आहे आणि यातून थोडा परिणाम आपल्याला दक्षिण भारतामध्ये होताना दिसतो. यातूनच अनुकूल स्थिती निर्माण होऊन कमी दाब, डिप्रेशन, वादळं तयार होत असतात आणि त्या वादळांचा परिणाम आपल्याला आता बघायला मिळू शकतो काही दिवसामध्ये. आपण जर मिनिमम टेम्परेचर थंडी संदर्भातला अंदाज बघितला तर सध्या हलक्या स्वरूपाची उत्तरेकडून म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्रामध्ये हलक्या स्वरूपाची थंडी आहे. यामध्ये आता घट होत जाणार आहे आणि आजपासूनच जवळपास थंडीचं प्रमाण कमी झाले. उद्यापासून या थंडीच्या प्रमाणामध्ये आणखी घट होईल आणि जवळपास ही घट सत्तावीस तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. अठ्ठावीसला पुन्हा थोडी हलकी थंडी जाणवायला लागेल. एकोणतीस, तीस आणि एक डिसेंबरच्या दरम्यान पुन्हा थंडीची लाट सुरू होणार आहे. एक डिसेंबरला पुन्हा आपल्याला तीव्र थंडीची लाट म्हणजे आठ अंशापर्यंत पुन्हा महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण येणार आहे. त्यामुळे वातावरणीय बदल हे काही कालावधीसाठी फक्त आहेत. जे एफ एस मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवलेलं नाही आहे. मात्र एक सिस्टम सत्तावीस तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला आकार घेईल आणि ती मध्य बंगालच्या उपसागरातून पूर्व भारताकडे जाईल अशा प्रकारचा फक्त अंदाज दिलेला आहे. जे एफ एसच्या या व्हर्जननुसार आपण जर धावता अंदाज घेतला तर साधारणपणे आपल्याला माहिती आहे की एक वादळी सिस्टम पंचवीसच्या दरम्यानच तयार होईल बंगालच्या उपसागरामध्ये. तर या मॉडेलने तरी तीव्र स्वरूपात ही वादळी सिस्टम तयार होऊन पूर्व भारताकडे जाण्यासाठी सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस असा अंदाज दिलेला आहे. आपण ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचा जेव्हा एकत्रित अंदाज बघतो तेव्हा मात्र आपल्याला दिसतंय की ही जी वादळी सिस्टम बनणार आहे ती या भागामध्ये बनून तिचा मार्ग अशा प्रकारचाच असण्याची शक्यता अनेक मॉडेल दाखवू लागले आहेत. भारतावर किंवा खास करून महाराष्ट्रामध्ये याचा फार परिणाम होणार नाही. आपण दक्षिण भारतातील या भागामध्ये केवळ याचा परिणाम दिसतोय. आज देखील आणि उद्या देखील महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती काही भागात तयार होईल, परंतु त्याचा फार परिणाम होईल असं वाटत नाही. पंचवीस तारखेला अतिशय तुरळक अशा प्रकारचं वातावरण सुरुवातीला ढगाळ स्वरूपाचं म्हणजे सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये तयार होईल. तुरळक ठिकाणी अतिशय हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. सव्वीस तारखेला हेच वातावरण थोडं रायगड, रत्नागिरी, साताऱ्याकडे सरकू शकतं आणि याचा हलका परिणाम काही भागात जाणवू शकतो. सत्तावीस तारखेला थोडं पालघर, डहाणूच्या भागात ढगाळ वातावरण असण्याची शक्यता आहे. याच दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये सिस्टम आकार घेईल असा अंदाज आहे. आपण अठ्ठावीस तारखेला बघतो दोन सिस्टम आकार घेत आहेत, एक केरळच्या दरम्यान तर एक बंगालच्या उपसागरात अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान. एकोणतीस तारखेला या दोन्ही सिस्टम अस्तित्वात आहेत. तीस तारखेला केरळजवळील सिस्टम कमजोर होईल, परंतु बंगालच्या उपसागराकडील सिस्टम ही विशाखापट्टणमकडे लँडफॉल होण्याकरता येईल आणि दरम्यान तिची गती किती वाढते त्यावरती डिप्रेशन, डीप डिप्रेशन की वादळ या बाबी निश्चित होतील. एक तारखेला भुवनेश्वरच्या दरम्यान थोडा स्पर्श करून ही पूर्व भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. दोन तारखेला देखील आपण बघतो पूर्व भारतामध्ये या वादळाचा हलका प्रभाव असण्याची शक्यता आहे. तीन तारखेला पूर्व भारतातील काही राज्यांमध्ये याचा मोठा परिणाम होईल. चार तारखेला मात्र या वादळाचं अस्तित्व संपेल. आपण या ठिकाणी बघतो की पाच तारखेला आपल्याला रात्री व्हिडिओ बनवताना आपल्या लक्षात आलं होतं की मध्य भारतावर काही वातावरण निर्मिती स्थानिक स्वरूपात होते, परंतु आपण आता बघितलं तर ती सध्या आपल्याला दाखवली जात नाही. याचा अर्थ आपण काल सांगितलेलं होतं की ही अनिश्चित स्वरूपातलं वातावरण आहे, ते मॉडेल एरर सुद्धा असू शकतो. सहा तारखेला देखील कुठल्याही प्रकारचा पावसाळी वातावरणाचा अंदाज नाही. त्यामुळे जे काही महाराष्ट्रामध्ये, विदर्भामध्ये, मध्य प्रदेशमध्ये वातावरण कालच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसलेलं आहे तो मॉ केवळ मॉडेल एरर ठरलेला आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये फार पावसाळी होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरण्यासारखी कुठलीही परिस्थिती नाही. आता आपण जर बघितलं तर थोडी हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आज आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे आणि खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणाचा हा भाग असू शकतो. आज लगेचच पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही, परंतु ढगाळ परिस्थिती आपल्याला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात जाणवू शकते. त्यामुळे जेव्हा ढगाळ परिस्थिती निर्माण होते तेव्हा थंडीचं प्रमाण कमी होतं. आपण अगदी बघतो की उत्तर महाराष्ट्रामध्ये देखील उद्या तेवीस तारखेला ढगाळ परिस्थिती वाढणार आहे. त्यामुळे ढगाळ परिस्थिती निर्माण झाली की पाऊस येईल का अशा प्रकारची भीती शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होते, परंतु अशा कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती दिलेली नाही. चोवीस तारखेला मात्र आपल्याला थोडं वातावरण सांगलीच्या भागामध्ये किंवा सोलापूरच्या भागामध्ये अतिशय हलक्या स्वरूपामध्ये निर्माण होऊ शकतं. आता सांगली दक्षिणला आपल्याला चोवीस तारखेला थोडं वातावरण या ठिकाणी इंडिकेट होतंय. आपण बघतो कोल्हापूर, सांगली, थोडं सिंधुदुर्ग, रत्नागिरीच्या काही भागात हलका शिरकावा राजापूरच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी दाखवला जातोय. म्हणजे पंचवीस तारखेला यामध्ये थोडी वाढ देखील होण्याची शक्यता आहे. आपण जर धावता अंदाज हा बारकाईने बघितला तर तसं पंचवीसलाही फारसं वातावरण दाखवलं जात नाही आहे, कारण येणाऱ्या वादळाची जी परिस्थिती आहे ती आता फिरलेली आहे आणि ते महाराष्ट्रावर फारसं काही येणार नाही. त्यामुळे त्यामुळे या वातावरणाचाही फारसा परिणाम होईल असं आता वाटत नाही. थोडं आपण बघतो की मुंबईसह अगदी नाशिकपर्यंत किंवा पालघरपर्यंत ढगाळ परिस्थिती निर्माण होणार आहे, परंतु यातून पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं आत्ता आज तरी वाटत नाही. रात्री मात्र या मॉडेलने पावसाळी परिस्थिती दाखवलेली होती, परंतु आत्ता मात्र ती इंडिकेट केलेली नाही. त्यामुळे नाशिक विभागात किंवा पालघर वगैरे विभागात फारसं वातावरण निर्मिती होईल असं वाटत नाही. त्यामुळे महाराष्ट्रात पावसाची जी भीती निर्माण झालेली होती ती आता जवळपास संपल्यात जमा आहे. केवळ दोन चार दिवस थंडीचं प्रमाण कमी होईल, या पलीकडे या वातावरणाचा काहीही परिणाम होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.